Hello friends, welcome to my new vlog. आज आहे गणेश जयंती, म्हणजे गणपती बाप्पाचा बर्थडे आणि आज आम्ही गणपती बाप्पाचं सेलिब्रेट करतो. आमच्या मंदिरात आहे गणपती बाप्पा. हे बघा, हे बघा, हे गणपती बाप्पा आहेत आणि इथे खाली एक मोदक आहेत, अजून एक खाली मोदकांचा आम्ही नैवेद्य दाखवले आणि करंजीचा नैवेद्य दाखवले. वा, किती मस्त आहेत. गणपती बाप्पाचा नैवेद्य दाखवून झाल्यावर मी सगळ्यांना प्रसादी देते. ठीक आहे मम्मी, ठीक आहे बाबा.
थांब थांब जरा.
वा, आता हे पूर्ण प्लेट मी संपून. थांबा माऊ.
अरे माऊ.
आता मी बाप्पा करते, चला.
पूजा करताना मी अष्टगंध वाहिला आणि फुलं फुलं वाहिली आणि तांदूळ वाहिली. नंतर माझी माऊ आली
माऊ येते पूजा करायला.
आणि मग मी तिला शिकवलं कशी पूजा करायची.
थोडासा बाप्पाला नैवेद्य, बाप्पाला.
माऊनी अष्टगंध वाहिला, फुलं वाहिली, तांदूळ वाहिली.
अरे तांदूळ ते टाक बाप्पावर, ठीक आहे, तांदूळ ते टाक बाप्पावर, थोडीशी टाक.
पूजा करून झाल्यावर माऊ आणि मी प्रार्थना केली.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कराग्रे वसते लक्ष्मी करमकारं बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम. आता माझा बाप्पा करून झालेला आहे. आता आम्ही चाललो आहोत काकीच्या मम्मीच्या घरी आणि तिथे आहे मस्तपैकी गणपती बाप्पा ठेवले. ओके, आता आम्ही निघालोय पच्छाईच्या घरी. चला.
पच्च्याचं घर जवळच होता, त्यामुळे आम्ही लगेच पोचलो. पच्च्याच्या घर गेल्यानंतर बाप्पासाठी सुंदर असं डेकोरेशन होता. हे बघा, हे बाप्पा किती छान दिसतोय. माझं दर्शन घेऊन झाल्यावर बाप्पाचा छोटासा असा व्हिडिओ काढला. वाव, बाप्पा किती सुंदर दिसतोय. नंतर नंतर थोडासा छोटासा व्हिडिओ काढला. नंतर काकी आणि मी फोटो काढले आणि ते खूप प्राऊड होता. नंतर आम्ही जेवायला बसलो. माऊ आणि मी गुलाबजामुन खायला शरत लावली.
मी अर्धा खाल्ला.
Thank you. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर.